मित्रांनो, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेच असेल, एक पॅकेटच्या कलरमध्ये आम्ही रंगपंचमी खेळलो. हीच गावाकडची मजा. असे दिवस जगायला तुम्हाला गावाकडेच यावं लागेल. आणि आता इथून पुढे ओम साईराम. तर चला मित्रांनो, आता आपण निघालो बर्थडे सेलिब्रेट करायला. भावाचा भावाचा बर्थडे सेलिब्रेट करायला. माणसं माणसं दाखव, माणसं दाखवूया.
भावाचा बर्थडे
ज्या माणसं आहेत. बर्थडे केक रेडीच आहे.
आणि केक रेडीच आहे, तो आल्यावर कापणार आहे. तो सर्व चिकचिकीत आहे,
आले का? चिकचिक
चिकचिकीत केक आहे.
मध्ये टाकलाय अजून, मध्ये टाकलाय.
हो, मी टाकला नाही, काम प्रोसेस चालू आहे. त्याला डिझाईन म्हणून पाहिजे ना, फोटोचा पाहिजे त्याच्या.
नमस्कार. आज सन्माननीय श्री आणि आमचे बंधू
यांचा
तेजस जाधव यांचा आज वाढदिवस आहे.
हे मी हे टाकू नका, मीटिंग लागल मुंबईमध्ये.
अरे शेट लोक कुठे चालले? तर मित्रांनो, आपली मिसळ आलेली आहे. पाव यायची बाकी आहेत.
सन्माननीय मिसळ सचिन मिसळ सम्राट.
तुझा तुझी घेऊन जा घरी,
आणि ही मिसळ तुम्ही खाल तर
घरी घेऊन जा.
बिल बनव आणि
बारीक सेव आणि याचा राईचा तरा मारलेला पाहू शकता तुम्ही, असे खाऊ शकता, असे मिक्स करू शकता.
राहायचं जरा.
याचा पण हे करून मिक्स करू.
थोडी घेतली तुझ्याकडं.
काय घेतले मी?
मिसळ खातो होता.
घेतली मी घेतली.
चला तर आता काही फायनल पोचलो आहे आपण आपल्या. हा, ते तिकडे लावली बाईक, बाईक तिकडे लावली.
काय कुठं आहे मग? कुठं?
अच्छा, आंबे झाडाखाली. तर मित्रांनो, आता सगळे सौरचौरचे पंटर आलेले आहे तिकडे चहा पाण्याला. चहा पाणी झालेला आहे. रवा वगैरे खाल्लेला.
हॅलो गाई,
रवा रवा कसा वाटला रवा?
मस्त मस्त, एक नंबर, गोड होता मस्त.
रवा एकदम सुंदर होता,
एवढाच ना.
भारी बनवला. कोणी बनवला रवा?
आता भाऊच्या बड्डेचा केक.
आजीचे आम्ही आभार मानत आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद, बरं.
आणि भावाचा बर्थडे आहे, जल्लोष साऱ्या गावाचा बर्थडे आहे भावाचा.
भावाचा बड्डे आहे. हे भावाचा लवकरच लवकरच केक कापू. तर आपल्या भावाचा बड्डे आहे आणि भावासाठी केक आणलेला आपण भरण्या नाक्यावर ना. आणि सगळी मंडळी
गाईज या केक कापायला या.
बाय लागते बाय रुसले, कॅडबरी दिली नाही बाईला.
आणि केक कापा.
कॅडबरी नाही दिली बाईला.
नाही ते
एक कॅडबरी दे, कॅडबरी दे.
माझ्याकडे नाही.
चला घ्या आता कापायला.
ठीक आहे.
केक घ्या कापायला. हा, हार्दिक हार्दिक.
समारंभ आयोजित केलेला आहे कलबणी गावात आम्ही. तर तुम्ही बघू शकता जमलेले आमचे सगळे मान्यवरांनी मुंबईवर आलोय.
मुंबईवरून आलोय हे इथून, मुंबईवरून आलोय.
हळदी कुंकू भाऊच्या खास बर्थडेसाठी आम्ही हळदी कुंकू समारंभ ठेवलाय. तर आम्हाला काही वाण बिन भेटलं नाही म्हणते आम्ही छोटे छोटे कॅडबरी म्हणून सगळं देऊन टाकले वाण म्हणून. आणि आमचं दुर्भाग्य एवढं मोठं आहे की लाईव्ह मॅच बघता बघता भाऊचा बर्थडे आला.
मम्मीची आजी.
हा बोल आजी बॉबी. हॅलो, ठीक आहे ठीक आहे.
हॅपी बर्थडे टू. मावशीने आम्हाला मस्तपैकी रवा वगैरे दिलेला आहे. पाहू शकता, हा बघा कसं वाटलं. मावशीने आपल्याला रवा वगैरे दिलेला आहे, मस्त.
एक धन्यवाद मावशी, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आम्हाला मंडळ आभारी आहे.
मंडळ आभारी.
गुलंबा हे गुलंबा.
तर आता पाहू शकता माझ्या बहिणीने गुलांबा बनवलाय आणि इकडे सगळं हे आमचं आजचं जेवण.
वडे पण वडे पण आजच बनवले.
हे वडे आजच बनवले, तिनेच बनवले.
हा.
वडे बघा कसे बनवले. तर आता आम्ही जेवायला बसतोय, आम्ही एवढे सगळेजण जेवायला बसतो आता. आता जेवूया आणि नंतर भेटूया. तर मंडळी आता आपलं जेवण झालेलं आहे आणि आता आपण खात आहे वॉटर वॉटर लेमन, म्हणजेच याला कलिंगड बोलतात मराठीमध्ये. बघा वॉटर लेमन आम्ही खातोय. हे इथं बनवलेलं आज आज तू काय बनवलेलंस?
कलिंगड,
हे बनवलंस ना, काय बोलतो त्याला?
आंबा,
हा
आंबा, गोड आंबा,
गोडंबा, गुलांबा,
गोडांबा आणि वडे बनवलेले.
वडे,
गुलांबा.
गुलांबा, सॉरी गुलांबा बनवलेला आणि वडे बनवलेले.
आणि वडे बनवले.
वडे म्हणजे ते आपण खातो ना वडापावचे, ते वडे बनवले. मस्त बनवले आणि खूप छान पद्धतीने बनवले होते वडे आणि गुलांबा पण. आणि आता वॉटर लेमन रेसिपी वगैरे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही बघा.
रेसिपी रेसिपी.
आणि आता आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता मी हे आम्ही हे खात आहे. आणि जर तुम्हाला हा vlog आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छोटीशी कमेंट करा आपली.
सबस्क्राईब करा.
आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद. बाय बाय करा, बाय बाय करा, बाय करा, बाय बाय मित्रांनो, बाय.
बाय.